चला, पावसाळ्याचे दिवस आहे तर सगळ्यांनाच गरम गरम खायला खूप आवडतं. तर आज आळूच्या पानाचे नवीन डिझाईनमध्ये बनवणार आहे. बेसन घेतलं आहे मी आणि मीठ टाका. खूप छान होती रेसिपी. थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडीशी तीळ अर्धा चम्मच, थोडा आमचूर पावडर टाका अर्धा चम्मच. खूप छान आहे, अशा पद्धतीने बनवा तुम्ही. आळूवडी आपण हमेशा बनवतो. आणि एक चम्मच साखर टाका. अशी आंबट गोड आणि तिखट होणार आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट करायचं आहे, खूप पातळही नाही. तर छान अशा त्याच्या गाठी एक झाल्या पाहिजे बघा. छान असं पीठ करून घ्यायचं आहे. हे आळूचे पान आहेत, दोन घेतलेत मी. तर आपण समोसा डिझाईनमध्ये बनवणार आहे. तर असे मधून चिरा मारून घ्यायचे आहेत. हे बघा, तर असे दोन तीन करून घ्यायचे आहेत आपल्याला पीस आणि त्याच्यावर लेअर देत जायचे आपल्याला. तर मी असे कापून घेतलेत हे छोटे छोटे करून आणि असे बघायचे फोल्ड करून आपल्याला. हे बघा, असे असे लावायचे, असे फोल्ड करून. ठीक आहे. तर बेसन लावू आपण. तर एक कापून झालेत आपले. हे असं जे पीठ तयार केलं आपण हे असं लावून घ्यायचं आहे पसरून. छान, खूप छान कुरकुरीत होत्यात, दिसायलाही छान लागतात. पावसाळ्याच्या दिवसात तर छान लागतात असे पदार्थ खायला गरम गरम. तर म्हणलं चला नवीन काहीतरी नवीन डिझाईनमध्ये. हे बघा, असा शेप द्यायचा आहे आपल्याला. छान होती तळल्यावर तर खूप छान होती. तर आपले सगळे बनवून झालेले आहेत आणि एक पातेल्यात मी एक दीड तांबे पाणी ठेवलं बॉईल व्हायला, उकळायसाठी. आणि ही चाळणीत ठेवून असे झाकून ठेवा, दहा ते पंधरा मिनटं ठेवा. गरम वाफेवर छान होऊ द्या. चेक पण करीत जा मध्ये मध्ये. तर हे झालेत बघा, दहा पंधरा मिनटात होऊन जाते हे, वेळ नाही लागत जास्त. हे बघा, छान वाफाळलेत. हे बघा, छान वाफवून झालेत. थोडे गोल्याचे पण बनवलेत मी रोलवाले. हे असे वाफवून घ्यायचेत आणि गार झाले का काढून घ्या. तर कढाई ठेवली आहे, फ्राय करू आपण. हे थोडंसं तेल टाकलं आहे, गरम झालं आहे तेल. तर असे सोडत राहा. छान छान गरम तेल होऊन द्यायचं आणि मीडियम गॅस करायचं तर छान होते, जळत नाही काय नाही. हे असे छान काढून घ्या. थोडासा ब्राऊन कलर आला का खूप जाळायचे नाही, नाही तर पानं आणि मसाला जळून जाईल. हे बघा कसे झाले छान, बघा किती छान दिसतात. तर नक्की बनवा, नक्की ट्राय करा तुम्ही. मला लाईक आणि सबस्क्राईब करा.